नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सर्वोदय कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भुईमुग लागवड कशा पद्धतीने करायची याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भुईमुग हे सर्वात जुने तेलबिया पीक हे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर लागवड केले जात होते. परंतु मागील 2 दशकापासून सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल किंवा पामतेल असेल या वेगवेगळ्या पर्याय तयार झाल्यामुळे भुईमुग पिकाच्या लागवडीकडे शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. भुईमुग पिकाचे लागवड कमी होण्याचे अजूनही कारणांचा विचार केला तर त्यामध्ये बाजारभाव कमी असणे, त्याबरोबरच मजुरांची उपलब्धता कमी या वेगवेगळ्या कारणामुळे भुईमुग पिकाची लागवड करणे कमी झाले असून त्याच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर घट आल्याचे दिसून येत आहे. भुईमुग पिकाची लागवड केल्यामुळे आपल्याला वेगवेगळे फायदे होतात. त्याच्यापासून आपण जनावरांसाठी चारा तयार करू शकतो, त्याबरोबर जनावरांना पेंड तयार होते, त्याबरोबरच त्याच्या शेंगावरील टरफलाचे आपण चांगल्या पद्धतीचे सेंद्रिय खत तयार करू शकतो. अशा वेगवेगळ्या कारणामुळे भुईमुग पिकाची लागवड केली तर आपणाला वेगवेगळे फायदे होऊ शकतात. भुईमुग पिकाच्या महत्त्वाचा विचार केला तर भुईमुग पिकाचे महत्त्व हे आपल्या आहारामध्ये खूप मोठे आहे. त्या एकूण उत्पादनापैकी 80% त्याच्या उत्पादनाचा उपयोग हा तेल निर्मितीसाठी केला जातो, 10% त्याच्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया करून खाण्यासाठी केला जातो आणि 10% भुईमुगाची ही आपण एकूण उत्पादनाच्या निर्यात करतो. दिवसेंदिवस तेलाची वाढती मागणी असल्यामुळे भुईमुग पिकाची लागवड करणे फायदेशीर ठरते. शेंगदाण्यापासून आपण आपल्याला अंड्यापेक्षाही मोठ्या प्रमाणावर प्रोटीन म्हणजे 25% प्रोटीन हे आपल्याला शेंगदाण्यापासून मिळू शकतात. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर फळबागेचे आणि कापसाचे क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये आपण फळबागेमध्ये आणि कापसामध्ये जर या भुईमुग पिकाचा आंतरपीक पद्धतीने जर लागवड केली तर त्या ठिकाणी जमिनीचाही पुरेपूर वापर होईल आणि आपल्या एकूण उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होऊ शकते. भुईमुग पिकाची लागवड करण्यासाठी जी जमीन आवश्यक असते त्या जमिनीमध्ये भुईमुग पिकासाठी मध्यम जमीन आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. त्या जमिनीमध्ये वाळू आणि सेंद्रिय पदार्थाचे जर मिश्रण मोठ्या प्रमाणावर असेल किंवा योग्य असेल तर ती जमीन भुईमुग पिकाच्या लागवडीसाठी चांगली जमीन समजली जाते. ज्या जमिनीमध्ये नेहमी भुसभुशीत राहते आणि जमिनीमध्ये हवा खेळती राहते अशा जमिनीमध्ये जर लागवड केली तर त्या ठिकाणी मुळांची चांगली वाढ होऊन त्या ठिकाणी शेंगा जास्त प्रमाणात लागतात आणि चांगल्या शेंगा पोचण्यासाठी या मध्यम जमिनीचा फायदा होतो. भुईमुग पिकासाठी हवामानाचा जर विचार केला तर भुईमुग पीक हे उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधातील आहे आणि भरपूर सूर्यप्रकाश आणि उबदार हवामान या पिकाच्या वाढीच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असते.
भुईमूग पिकाची लागवड करत असताना जर आपण पूर्व मशागत करत असेल तर त्या ठिकाणी 15 सेंटीमीटरपर्यंत खोल नांगरट करून कुळवाच्या 2 ते 3 पाळ्या देणे आवश्यक आहे. भुईमूग पिकाची मुळं हे जमिनीत वाढत असतात आणि त्या मुळावरच शेंगा लागत असतात, त्यामुळे जमीन भुसभुशीत राहण्यासाठी त्या ठिकाणी आपण 2 ते 3 वखराच्या पाळ्या द्याव्या आणि शेवटच्या वखराच्या पाळीपूर्वी आपण दर हेक्टरी 7.5 टन त्या ठिकाणी जर शेणखत किंवा कंपोस्ट खत असेल किंवा कोणतंही आपण सेंद्रिय खत जर त्या ठिकाणी पसरवलं आणि शेवटची वखराची पाळी दिली तर त्या ठिकाणी ते जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने मिसळून त्या ठिकाणी जमीन आपणाला भुसभुशीत करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. याच्यानंतर आपण पाहणार होतो तो भुईमुग पिकाची पेरणीची वेळ. भुईमुग पिकाची जर खरीप हंगामामध्ये आपण लागवड करणं मान्सूनच्या वेळेवर म्हणजे जून जुलै महिन्यामध्ये आपण भुईमुग पिकाची लागवड करू शकतो आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात भुईमुग पिकाची पेरणी करणे आवश्यक आहे. त्याबरोबरच उन्हाळी हंगामासाठी जर आपण भुईमुगाची लागवड करायची जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आपण भुईमुग पिकाची पेरणी करणे आवश्यक आहे. भुईमुग पिकाबरोबरच आपण जर वेगवेगळ्या पिकांचं जर त्या ठिकाणी आंतरपीक पद्धतीने लागवड केली तर आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होऊ शकते. त्यासाठी आपण आपल्या उत्पादनामध्ये शाश्वती येण्यासाठी आपण भुईमुग तीळ हे 6:2 या प्रमाणात, त्याबरोबरच भुईमुग आणि सूर्यफूल हे 6:2 या प्रमाणामध्ये जर लागवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच उत्पादन वाढलेले दिसते. त्याबरोबरच भुईमुग आणि कापूस 2:1 या पद्धतीने जर आपण लागवड केली तर त्या ठिकाणी भुईमुगाचे उत्पादन येते आणि कापूस पिकालाही त्याचा फायदा होऊन त्या ठिकाणी कापसाच्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होऊ शकते. त्याबरोबरच आपण भुईमुग आणि तूर याची जर 6:2 या पद्धतीने लागवड केली तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला दोन्ही पिकाचे उत्पादन वाढल्याचे दिसून येते. आपण भुईमुगाची लागवड करत असताना दर हेक्टरी बियाण्याचे प्रमाण किती लागते हा विषय महत्त्वाचा आहे. आपण दर हेक्टरी बियाणे पेरणीसाठी शक्यतो 100 ते 125 किलो या प्रमाणावर दर हेक्टरी बियाणे वापरतो, परंतु बियाण्याचे प्रमाण ठरवित असताना त्या ठिकाणी बियाण्यासाठी निवडलेला वाण, त्याची दर हेक्टरी रोपांची संख्या, त्याच्या बियाण्याचे 100 दाण्यांचे वजन, उगवण क्षमता, त्याबरोबरच पेरणीतील अंतर या वेगवेगळ्या बाबींचा विचार करून आपण त्या ठिकाणी बियाण्याचे प्रमाण ठरविणे आवश्यक आहे. SB 11 आणि TAG 24 या वाहनांची, या उपट्या वाहनांची जर लागवड केली असेल तर त्या ठिकाणी आपण दर हेक्टरी 100 किलो प्रमाणात बियाणे वापरतो. त्याबरोबरच फुले प्रगती, TPG 41, JL 501 या वाहनांसाठी आपण दर हेक्टरी 125 किलोपर्यंत बियाणे वापरतो. परंतु जर नेमपसऱ्या आणि पसऱ्या वाहन असतील तर त्या ठिकाणी आपण त्याची दर हेक्टरी 80 ते 85 किलो या प्रमाणामध्ये लागवड करतो. त्याच्यानंतर भुईमुग पिकामध्ये सुधारित वाण महत्त्वाचे आहे. भुईमुगाचे सुधारित वाणांची योग्य वाणांची निवड केल्यामुळे उत्पादनामध्ये 30 ते 35% वाढ झाल्याचे दिसून येते. म्हणून भुईमुग पिकाची लागवड करत असताना आपल्या हवामानानुसार किंवा आपल्या भागानुसार आपण जर त्या ठिकाणी योग्य वाणांची निवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ झाल्याचे दिसून येते. याच्यामध्ये SB 11 हा वाण आहे. या वाणाचा कालावधी हा 105 ते 110 दिवसाचा आहे. हा SB 11 उपट्या प्रकारामध्ये वाण येतो आणि याची लागवड आपण खरीप आणि उन्हाळी दोन्ही हंगामामध्ये करू शकतो. या वाणाचे खरीप हंगामामध्ये 12 ते 14 क्विंटल उत्पादन आणि उन्हाळी हंगामामध्ये 20 ते 25 क्विंटलपर्यंत उत्पादन येऊ शकते आणि हा वाण संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागवड करण्यासाठी शिफारस केलेला आहे. त्याच्यानंतर फुले प्रगती JL 24 हा 90 ते 95 दिवसाचा आहे. हा उपट्या प्रकारातील वाण असून हा खरीप हंगामासाठी शिफारस केलेला वाण आहे आणि 18 ते 20 क्विंटलपर्यंत याचे खरीप हंगामामध्ये उत्पादन येते. हाही वाण पूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस केलेला आहे. त्याच्यानंतर TAG 24 हा एक महत्त्वाचा वाण आहे. याची खरीप हंगामामध्ये जर लागवड केली तर 100 ते 105 दिवस आणि उन्हाळी हंगामामध्ये जर लागवड केली तर 110 ते 115 दिवस या दिवसापर्यंत हा वाण तयार होतो. हा वाण उपट्या प्रकारातील असून खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये याची लागवड करण्याची शिफारस आहे आणि याचे उत्पादन खरीप हंगामामध्ये 12 ते 14 क्विंटल आणि उन्हाळी हंगामामध्ये 30 ते 35 क्विंटलपर्यंत याचे उत्पादन येऊ शकते. हा संपूर्ण महाराष्ट्रातील शिफारस केलेला एक महत्त्वाचा वाण आहे. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या वाणांची त्या ठिकाणी लागवड करून आपल्या उत्पादनामध्ये वाढ करू शकतो. योग्य वाणाची निवड केल्यानंतर त्याच्यानंतर त्या बियाण्यावर बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. रोपावस्थेमध्ये उद्भवणाऱ्या वेगवेगळ्या रोगापासून संरक्षण करण्यासाठी आपण भुईमुगाच्या बियाण्यास प्रति किलो बियाण्यास 3 ग्रॅम थायरम किंवा 2 ग्रॅम कार्बेंडिझम या प्रमाणात बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. त्याबरोबरच आपण जैविक बीज प्रक्रिया करत असताना ट्रायकोडर्मा या बुरशीनाशकाचा, या जैविक बुरशीनाशकाचा वापर करून आपण त्या ठिकाणी प्रति किलो बियाण्यास 5 ग्रॅम या प्रमाणात जर बीज प्रक्रिया केली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. त्याबरोबरच आपण प्रति 10 किलो बियाण्यास जर 250 ग्रॅम रायझोबियम आणि PSB या जीवाणू संवर्धकाची जर बीज प्रक्रिया केली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदा झाल्याचं दिसून येतं. परंतु जीवाणू संवर्धक असेल किंवा जैविक बीज प्रक्रिया करत असताना ते बियाणे पेरणीच्या दिवशीच आपण शक्यतो बीज प्रक्रिया करावी आणि बियाणे पेरणी सावलीमध्ये चांगल्या पद्धतीने सुकवून त्या ठिकाणी पेरणीसाठी वापरणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर पेरणीतील अंतर हा एक महत्त्वाचा घटक. सपाट वाफा पद्धतीने जर पेरणी करावयाची झाल्यास तर त्या ठिकाणी पेरणी यंत्राच्या साहाय्याने 2 ओळीतील अंतर आपण 30 सेंटीमीटर आणि 2 रोपातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवावे, जेणेकरून दर हेक्टरी 3,33,000 इतकी झाडांची संख्या आपल्याला त्या ठिकाणी ठेवता येते. त्याबरोबर टोकन पद्धतीने लागवड केल्यास बियाण्याची 25% बचत होते आणि पेरणीच्या वेळी बारीक बियाणे बाजूला काढून शक्य काढून शक्य होऊन प्रति हेक्टरी 3,33,000 रुपये मिळतील आणि पेरणी 5 सेंटीमीटर खोलीवर करणे आवश्यक आहे. पेरणी करत असताना पेरणीसाठी कोणती पद्धत वापरायची हा एक विषय महत्त्वाचा आहे. भुईमुगाची पेरणी सपाट वाफ्यावर किंवा रुंद सरी वरंबा पद्धतीने करता येते. सपाट वाफा पद्धतीने पेरणी सपाट वाफ्यावर करावयाची झाल्यास 30 सेंटीमीटर अंतरावर असलेले पेरणी यंत्र वापरून आपण त्या ठिकाणी वापशावर पेरणी करावी किंवा बियाणे टोकून पेरणी करू शकतो. पेरणीसाठी 2 ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर आणि 2 झाडातील अंतर हे 10 सेंटीमीटर ठेवावे आणि त्यानंतर पाणी देणे आवश्यक आहे. त्यानंतर 7 ते 8 दिवसांनी उगवण झालेल्या ज्या ठिकाणी उगवण न झालेली आहे त्या ठिकाणी नांग्या भरून घ्याव्या आणि एकरी 60 पद्धतीने जर लागवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे एकरी 60 पद्धतीने लागवड यालाच आपण रुंद वाफा पद्धतीने लागवड अशा पद्धतीने ओळखतो. एकरी 60 पद्धतीने आपण लागवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे फायदे होतात. गादी वाफ्यावर जमीन भुसभुशीत राहते आणि त्या ठिकाणी मुळांची कार्यक्षमता वाढून पिकाची जोमदार वाढ होऊन त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये वाढ झाल्याचे दिसून येते. त्याच्यानंतर जमिनीमध्ये पाणी आणि हवा यांचे एक प्रमाण संतुलित राहून त्या ठिकाणी आपल्याला पिकाची कार्यक्षमता वाढवता येते. पिकाला पाण्याचा ताण बसत नाही. त्याबरोबर जास्त पाणी दिल्यामुळे सरीतून पाणी हे निचरा होऊन बाहेर काढता येते. त्याबरोबरच तुषार सिंचन पद्धतीनेही आपण त्या ठिकाणी पाणी देऊ शकतो. या पद्धतीने आपण पाटानेही पाणी देऊ शकतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पाणी देण्यासाठी वेगळी रानबांधणी करणे आवश्यक लागत नाही. त्याच्यानंतर आपण महत्त्वाचा विषय आहे तो खताचे व्यवस्थापन. भुईमुगाचे पीक लागवड करत असताना आपण जर दर हेक्टरी 7.5 टनापर्यंत शेणखत किंवा कंपोस्ट खताचा पूर्व मशागतीपूर्वी किंवा पूर्व मशागत करत असताना शेवटच्या वखराच्या पाळीपूर्वी आपण जर त्या ठिकाणी टाकले तर त्या ठिकाणी आपल्याला सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण वाढवून आपली जमीन भुसभुशीत करता येते. त्याबरोबरच जमिनीची पाणीधारण क्षमताही वाढते आणि जमिनीतील लाभदायक सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढून त्या ठिकाणी जमिनीचे आरोग्य चांगले राहते आणि त्याबरोबरच या शेणखतामधून किंवा कंपोस्ट खतामधून सूक्ष्म अन्नद्रव्याचे पुरवठा त्या ठिकाणी पिकाला होऊन त्या ठिकाणी पिकावर त्याचा चांगला परिणाम झाल्याचे दिसून येते. त्याच्यानंतर रासायनिक खतांचा वापर करत असताना 25 किलो नत्र, 50 किलो स्फुरद प्रति हेक्टरी देणे आवश्यक आहे. भुईमुगास नत्र आणि स्फुरद ही दोन महत्त्वाची अन्नद्रव्ये असतात आणि त्याबरोबरच गंधक, कॅल्शियम ही अन्नद्रव्ये, दुय्यम अन्नद्रव्ये ही पिकासाठी महत्त्वाची आहेत. त्याबरोबरच आपण जिप्समसारखे खत जर पेरणीवेळी 200 किलो जिप्सम व कॅल्शियमची उपलब्धता करण्यासाठी जमिनीतून आणि द्यावे आणि त्याबरोबरच उर्वरित जिप्सम हे 200 किलो ज्यावेळेस पिकाला आऱ्या सुटतात त्यावेळेस जर दिले तर त्या ठिकाणी आपल्याला शेंगा लागण्याचे प्रमाण वाढते आणि एकूणच उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचे दिसून येते. उन्हाळी भुईमुगासाठी आपण 25 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 400 किलो जिप्सम या पद्धतीने आपण जर खते वापरली तर त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. त्याबरोबरच आपण लोह, जस्त, बोरॉन या सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करू शकतो. लोह हे दर हेक्टरी 20 किलो, जस्त दर हेक्टरी 20 किलो आणि बोरॉन दर हेक्टरी 5 किलो या प्रमाणात जर आपण खताचे व्यवस्थापन केले तर त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये वाढ झाल्याचे दिसून येते. या रासायनिक खताबरोबरच आपण जैविक खतांचाही वापर करू शकतो. या जैविक खतामध्ये आपण भुईमुग हे पीक द्विदलवर्गीय असल्यामुळे त्याच्या मुळावर गाठी तयार होतात आणि त्या गाठीमुळे जमिनीमध्ये नत्र स्थिरीकरणाचे काम रायझोबियम हा जीवाणू करतो आणि त्यासाठी आपण रायझोबियमच्या जीवाणू खताची बीज प्रक्रिया जर केली तर 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाण्यास या प्रमाणात जर केली तर त्या ठिकाणी जमिनीत नत्र स्थिरीकरणाचे काम मोठ्या प्रमाणावर होते. त्याबरोबरच स्फुरदाची उपलब्धता वाढविण्यासाठी आपण स्फुरद विरघळणारे PSB या जीवाणू खताची बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. त्याच्याबरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्ये देत असताना ज्या जमिनीमध्ये लोहाची कमतरता आहे अशा जमिनीमध्ये प्रति हेक्टरी 20 किलो फेरस सल्फेट द्यावे. त्याबरोबरच लोहाची कमतरता दिसून आल्यास त्या ठिकाणी 2.5 किलो प्रति हेक्टरी फेरस सल्फेटची फवारणी करावी. त्याबरोबरच जस्ताची कमतरता असेल तर 20 किलो प्रति हेक्टरी झिंक सल्फेट द्यावे. त्याबरोबरच 2.5 किलो प्रति हेक्टरी फवारणीद्वारे जरी आपण दिले तरी त्या ठिकाणी त्याचा फायदा होऊ शकतो. त्याबरोबरच बोरॉन 5 किलो प्रति हेक्टरी द्यावे पेरणीवेळी किंवा 0.1% बोरॉनची जर आपण फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. आंतरमशागत भुईमुग पिकाचे लागवड केल्यानंतर 45 दिवसापर्यंत पीक हे तणविरहित ठेवणे आवश्यक आहे आणि त्यासाठी आपण 2 खुरपण्या किंवा 15 ते 20 दिवसाच्या अंतराने किंवा 10 ते 12 दिवसाच्या अंतराने कोळपण्या, डवरण्या करू शकतो आणि 35 ते 40 दिवसानंतर हाऱ्या सुटू लागल्यानंतर आपण कोणत्याही प्रकारच्या आंतरमशागतीचे काम करू नये. फक्त जर मोठे तण असेल तर ते उपटून टाकावे, म्हणजे शेंगा पोसण्याचे प्रमाण वाढते आणि त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. त्याबरोबरच आपण भुईमुग पिकामध्ये तण नियंत्रणासाठी तणनाशकाचाही वापर करू शकतो. पेरणीनंतर 48 तासानंतर, पेरणीच्या आत किंवा पेरणी झाल्यानंतर 48 तासाच्या आत आपण जर जमिनीमध्ये ओलं असेल तर पेंडामेथलीन 7 मिली प्रति लिटर या प्रमाणात तणनाशकाची फवारणी करू शकतो. त्याबरोबरच पेरणीनंतर 20 दिवसानंतर तण उगवणीनंतर MAG थापर 10% SL या तणनाशकाचा प्रति लिटर 2 मिली या प्रमाणात वापर करून त्या ठिकाणी फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर भुईमुग पिकाच्या लागवडीमध्ये महत्त्वाचा विषय आहे तो पाणी व्यवस्थापन. भुईमुग पिकासाठी खरीप हंगामामध्ये 40 ते 50 सेंटीमीटर आणि उन्हाळी भुईमुगासाठी 70 ते 80 सेंटीमीटर पाणी लागते. परंतु प्लास्टिक आच्छादन या तंत्राचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला 40 ते 50% पाण्याची बचत होऊ शकते. त्याबरोबरच तुषार सिंचन पद्धतीने आपण जर पाणी दिले तर त्या ठिकाणी पाण्याची चांगल्या पद्धतीने बचत होऊन त्या ठिकाणी पिकाभोवती सूक्ष्म वातावरण निर्मित होते आणि ते पीक वाढीसाठी उपयुक्त असते. तसेच तुषार सिंचनाचे समान पद्धतीने पाणी देता येते, त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. त्याबरोबरच पाण्याची मोठ्या प्रमाणावर बचत होते. भुईमुग पिकावर येणाऱ्या किडींचा आणि रोगांचा जर विचार केला तर त्या ठिकाणी मावा, फुलकिडे, तुडतुडे या रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसू शकतो आणि या किडींचा प्रादुर्भाव जर दिसला तर त्या ठिकाणी आपण 5% निंबोळी अर्काची फवारणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी फवारणी करत असताना ती 15 दिवसानंतर करावी. डायमेथोएट 500 मिली प्रति 500 लिटर पाण्यामधून फवारणी करणे आवश्यक आहे. पाणी खाणारी अळी किंवा पाणी गुंडाळणारी अळी जर दिसली तर त्या ठिकाणी क्विनालफॉस 25 EC 20 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करून त्या ठिकाणी आपण फवारणी करू शकतो आणि गरजेनुसार आपण वेगवेगळ्या शिफारसीत कीटकनाशकाच्या फवारण्या करू शकतो. टिक्का रोगाच्या नियंत्रणासाठी मँकोझेब 2 ग्रॅम किंवा कार्बेन्डाझिम 1 ग्रॅम किंवा टिबिकोनाझॉल 1 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी केली तर त्या ठिकाणी टिक्का रोगाचे नियंत्रण करू शकतो. त्याबरोबरच भुईमुग पिकावर येणारा दुसरा रोग आहे तो तांबेरा रोग. तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी हेक्झाकोनाझॉल 1 मिली प्रति लिटर या प्रमाणात जर आपण फवारणी केली तर त्या ठिकाणी तांबेरा रोगाचे नियंत्रण करू शकतो. अशा पद्धतीने आपण भुईमुग पिकावर येणाऱ्या वेगवेगळ्या किडींचा आणि रोगांचे नियंत्रण करू शकतो. त्यानंतर भुईमुगाचा पाला पिवळा दिसू लागल्यानंतर शेंगाचे टरफल टणक बनून आतल्या बाजूने काळसर दिसू लागतात, त्या ठिकाणी आपण काढणी करू शकतो. काढणीनंतर शेंगा चांगल्या वाळवावे, त्यामध्ये ओलाव्याचे प्रमाण हे जास्तीत जास्त 8 ते 9% ठेवावे. त्याच्यावर जर ओलाव्याचे प्रमाण असेल तर त्या ठिकाणी शेंगा खराब होऊ शकतात, म्हणून 8 ते 9% त्याचे ओलाव्याचे प्रमाण ठेवणे आवश्यक आहे. त्याबरोबरच सुधारित पद्धतीने लागवड केल्यानंतर आपण भुईमुग पिकाची पेरणी योग्य पद्धतीने संतुलित खतांचा वापर करून आंतरमशागत, पाणी व्यवस्थापन, तण नियंत्रण, पीक संरक्षण अशा वेगवेगळ्या गोष्टींचा चांगल्या पद्धतीने वापर करून त्या ठिकाणी सुधारित वाणांची लागवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला खरीप हंगामामध्ये हेक्टरी 20 ते 25 क्विंटल आणि उन्हाळी हंगामामध्ये 30 ते 35 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकते. त्याबरोबरच 4 ते 5 टन चांगला कोरडा पाला हा जनावरांसाठी चारा म्हणून आपण त्या ठिकाणी मिळवू शकतो. अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की एक तेलबियाचे महत्त्वाचे पीक आपण ज्याकडे दुर्लक्ष करत आहोत त्या पिकाची जर लागवड केली तर आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होईल. त्याबरोबरच आपल्या आहारामध्ये जे काही तेलाची आवश्यकता आहे ते भागवण्यासाठी आपण भुईमुग पिकापासून चांगल्या पद्धतीचे तेल तयार करून आपल्या आहारामध्ये वापर करू शकतो. त्याबरोबरच जनावरांसाठी त्यापासून चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी त्यांना चारा मिळतो. त्याबरोबरच त्याच्यापासून चांगल्या प्रतीची, उच्च प्रतीची पेंड तयार करून आपण त्या ठिकाणी दुधाळ जनावराला जरी दिली तर त्या ठिकाणी दुधाळ जनावरांचेही दूध उत्पादन वाढविण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होतो. त्याबरोबर शेंगावरचे टरफल आहे, त्याचा टरफलाचा वापर आपण करून चांगल्या पद्धतीचे कंपोस्ट खत किंवा सेंद्रिय खत तयार करून आपल्या जमिनीचे आरोग्य चांगल्या पद्धतीने आपण सुधरवू शकतो. धन्यवाद.